आज आपण अशी रेसिपी करणार आहोत जी झटपटसुद्धा होते आणि शरीरासाठी खूप पौष्टिकसुद्धा आहे. मक्याच्या दाण्यापासून वडी करणार आहोत. मक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिने, फायबर, व्हिटॅमिन असतात. अशा बहुगुणी मक्याला सुपरफूड म्हणूनही ओळखलं जाते. झटपट होणाऱ्या रेसिपीला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही झटपट रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येथे एक मका घेतला आहे. मक्याचे असे तुकडे करून घ्या. मग कुकरच्या भांड्यात मक्याचे तुकडे टाका. त्याचसोबत मी एक बटाटासुद्धा घालणार आहे, कारण या रेसिपीमध्ये आपल्याला बटाटासुद्धा लागणार आहे, म्हणून मका आणि बटाटा दोन्ही एकत्रच उकळून घेणार आहे. कुकरच्या 4-5 शिट्ट्या काढून घ्या. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडा आणि मका आणि बटाटा एका प्लेटमध्ये काढून घ्या. मका आणि बटाटा प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर थंड करून घ्या. मका थंड झाल्यावर मक्याचे दाणे अशा पद्धतीने काढून घ्या. मका बहुगुणी असल्यामुळे त्याचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे. मक्याचे दाणे तुम्ही काटा चमच्याच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने काढू शकतात. अशा पद्धतीने सर्व मक्याचे दाणे आपण काढून घेऊया. आणि तुम्हाला बहुगुणी असलेल्या मक्याचे अजून नवनवीन रेसिपी बघायचे असतील तर रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशा पद्धतीने मक्याचे दाणे काढून झालेले आहे. आधी मिक्सरच्या भांड्यात थोडे मक्याचे दाणे वाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक पेस्ट नाही करायची, वाटण जाडसर ठेवायचं आहे. जेव्हा मक्याचे दाणे मिक्सरमध्ये वाटून घेताना त्यामध्ये पाण्याचा वापर करू नये. मक्याचे दाणे वाटून झालेले आहे. मक्याचे दाणे अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक पेस्ट करू नका. एक बाउल घ्या, त्यामध्ये वाटून घेतलेले मक्याचे दाणे टाका. त्याचसोबत उकळलेला बटाटासुद्धा त्यात टाका आणि बारीक चिरलेला कांदा टाका. त्याचसोबत हिरवी मिरची आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घ्या. चवीप्रमाणे मीठ, घरगुती मसाला, जिरेपूड हे सर्व टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्या.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाका आणि थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करा. कॉर्नफ्लॉवरचा वापर केल्यामुळे वडी कुरकुरीत होतात आणि ह्या मिश्रणात मध्ये मध्ये पाण्याची गरज असेल तर थोडं थोडं पाणी टाका आणि मिश्रण छान एकत्रित मिक्स करून घ्या. कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मक्याचे दाणे टाका आणि मक्याचे दाणेसुद्धा व्यवस्थित त्या मिश्रणात मिक्स करून घ्या. मक्याचे दाणे टाकल्यामुळे वडीला अजून खूप छान चव येते आणि गरज असेल तर परत थोडं पाणी टाकून मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका बाजूला तवा ठेवला आहे, त्यामध्ये तेल टाका. तेल व्यवस्थित गरम करून घ्या. जर तेल व्यवस्थित गरम झालं नसेल तर वडी व्यवस्थित होत नाही. मग त्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने वडी तेलामध्ये टाकायचं आहे. अशा पद्धतीने वडी टाकून झाल्यानंतर सर्व बाजूने तेल पसरून घ्या. वडी 5 मिनटं एका बाजूने शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनटं झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित शिजवून घ्या. अशा पद्धतीने एकदा मक्याची वडी नक्की बनवून बघा, खूप छान लागते आणि कुरकुरीतसुद्धा होते. ही मक्याची वडी तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतात. वडी दोन्ही बाजूने कुरकुरीत झाल्यानंतर एका प्लेटमध्ये गरमागरम वड्या काढून घ्या. अशाच पद्धतीने बाकीचे वडी करून घ्या. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.